निपाणीत गुंड प्रवृत्तीच्या युवकाचा खून, उपचारादरम्यान मृत्यू. निपाणीत म्युनिसिपल हायस्कूल भीमनगर हद्दीत गुंड प्रवृत्तीच्या युवकाचा बुधवारी रात्री 8:30च्या सुमारास खून झाला. अशरफ अली शहर अली नगारजी, वयवर्ष 22, राहणार दर्गा गल्ली, दावन मलिक दर्ग्यानजीक, निपाणी असं मृत झालेल्या गुंडाचं नाव आहे. अशरफ अली यांच्या डोक्याला व हाताला वर्मी घाव बसल्याने तो जखमी झाला. त्याला उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेतून महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला त्वरित CPR रुग्णालय कोल्हापूर इथं दाखल करण्यात आले होते, परंतु 10:15च्या सुमारास त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की अशरफ अली हा उर्दू हायस्कूल जवळून रात्री 8:30च्या सुमारास येत होता. दरम्यान त्याला काही जण गाठले व त्याच्या डोक्यावर व हातावर वर्मी घाव केले. यामध्ये तो गंभीर जखमी झाला. घटनास्थळावरून मारेकरी तेथून पसार झाले. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेची माहिती त्वरित नागरिकांनी निपाणी शहर पोलिसांना दिल्यानंतर निपाणी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी, CPI BS Talwar व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी त्वरित भेट दिली. अशरफ अली याला त्वरित 108 रुग्णवाहिकेतून महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथं EMT Gurulingappa यांनी प्रथम उपचार केले, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला त्वरित 108 रुग्णवाहिकेतून CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्याचा रात्री 10:15च्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. अशरफ अली हा युवक गुंड प्रवृत्तीचा होता. त्याच्यावर निपाणी पोलीस ठाण्यात तसेच महाराष्ट्र हद्दीतील काही पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. या खुनाची वार्ता बघता बघता संपूर्ण शहरभर पसरली. ऐन नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला हा खून झाल्याने शहरात याची चर्चा सगळीकडे सुरू होती. मारेकऱ्यांना शोधण्यासाठी निपाणी शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.